केएसएच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर सी डिव्हिजन फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज 16 संघांमध्ये लढती झाल्या. त्यातील श्रीकृष्ण, यादवनगर, क्रांतिवीर राजगुरु, मर्दानी खेळ आखाडा, वारे वसाहत, सोल्जर फुटबॉल क्लब या संघांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला. छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या सी डिव्हिजन फुटबॉल स्पर्धेत बाद फेरीतील सामने खेळवले जात आहेत. आज दिवसभरात 16 संघात सामने खेळवले गेले. श्रीकृष्ण फुटबॉल क्लबनं खंडोबा तालीम सी संघावर 3-1नं विजय मिळवला. यादवनगर फुटबॉल क्लबनं पॅट्रियट स्पोर्ट्स ग्रुपवर 2-0 गोलनं, तर क्रांतिवीर राजगुरु तरुण मंडळानं पेनल्टी स्ट्रोकवर कदमवाडी फुटबॉल क्लबचा 3-2 असा पराभव केला. मर्दानी खेळ आखाडा संघानं नंगिवली तालमीचा 1-0 अशा गोलनं पराभव केला. दुपारच्या सत्रात वारे वसाहत आणि RS football club संघातील सामना पेनल्टी स्ट्रोकवर गेला. RS संघानं 4-2 अशा गोलफरकानं हा सामना जिंकला. शालिनी पॅलेस मंडळानं साई स्पोर्ट्स फुटबॉल क्लबवर 1-0 गोलनं विजय मिळवला. शिव स्पोर्ट्सनं वडणगे स्पोर्ट्सचा सडन डेथमध्ये 1-0 गोलनं पराभव केला. लक्षतीर्थ वसाहतमधील सोल्जर फुटबॉल क्लब संघानं मोहन मलबारी तरुण मंडळ संघावर 4-0 अशा गोलनं एकतर्फी विजय मिळवला.